लोगो कशी घेतले त्याच्या फटी फटींना पुरा असा या घुसले ना.
बस बस बस. बॅग गेली गाईस, बॅग कोमात गेली. बाबा बाबा आहे.
Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे आहेत सगळी मंडळी? I hope बरी असतील सर्व. तर चला गाईज, जस्ट सकाळ झाले माझी आणि आता इथं कवटा उकटाला टाकल्या
अंडी उकरायला टाकले सांग, कवटा उकरायला सांगले.
न, आता इडल्या पण आहेत मस्तपैकी, इडल्या खाऊन घेतो आणि चहा पण चहा पण पिऊन घेऊ मस्त मलाई मार्के.
चहा पण पाहिजे.
हो घे ना, थोडासा ठेव चहा. ओके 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 गाईज, मस्तपैकी चार इडल्या घेतलेल्या आहेत आणि कवटा पाच हम्म. आणि पाच कवटा आणि मग चहा. ओके गाईज, आता अंडी जस्ट सोडले ना ना घेता आता कवटा खाऊन. चारच घेतल्या ना, कारण की जाम खाल्ले आता, इडल्या पण खाल्ल्या आणि चहामध्ये पण शेव खाल्लेली, मजा नाही. खाते का अंडा? नको खाऊ, लफडा करशील. तर चला काय अंडी घेऊ खाऊन मस्त. ओके गाईज, आणि आलेलो आता आपली कार वॉश करायला सर्व्हिस सेंटरवर आणि मिनीच वॉश करत घेतले, दात घशी घेतले आणि बरंच खाली गाडीचं दात नाही घशी घेतलं, दाखवता तुम्हाला. लोगो घशी घेतले त्याच्या फटी फटींना पुरा असा या घुसले ना घाण, ती आता जरा मस्त साफ करता बरसा खाली. लोगो चांगला दिसला पाहिजे ना आपला की याचा मस्त झाले चकाचक तवरसा. आता पाण्यात धुवून तुम्हाला दाखवता मस्तपैकी.
गाईस, पाहू शकता आपण ये पोरा सिंगल.
<laughs> हम्म, चकाचक झाले जरासा, आणखीन चकाचक करतात आम्हाला. या बघा, या, या सगळी घाण दिसत नुसती.
अच्छा, रिअली बनवलं मला फेक काय?
काय नाही बनवता हो,
कोलगेट देऊ का आणू?
शॅम्पू आहे ना,
तुम्ही शॅम्पूने दात घासता.
गाडीला शॅम्पू लागतो वहिनी. निघ नाही गाईस, त्याला डिझेल लावायला लागेल लागेल वाटतं. चकाचक झाले जरासं मस्त पैकी आता.
ये बघ. हम्म, नवा दिसता आता. चला गाईज, ओके गाईज, अशा प्रकारे आता कार पण वॉशला दिलेले आहे. बाकीचं काम तो करील, एवढा काम करून घेतला मी. ओके गाईज, आणि आराम करून आलेलो आहे आता वर्कआउट करायला जिमला आल्यावर. आणि बघू शकता तुम्ही आता चप्पल काढले, <laughs> आता चालले जिममध्ये. आणि आज पण गाईज व्हिडिओ शूट करायचा आहे, तरुणला पहिले पाठवलेलं आहे आणि माईक चार्जिंगला लावायला सांगलेलं आहे. कारला कारला वॉश करून आलो मी. बघितलं असेल तुम्ही कारला कशी कचाकच मस्त बरसाखाली वॉश केलेली आहे. तर
Pranay Patil नटी नटी king of blogger Pranay Patil.
यांचं काय चाललंय?
Pranay Patil जिंदाबाद, प्रणय पाटील जिंदाबाद.
तुम्ही बघून आले काय गदर? गदर बघून आले काय? ओके गाईज, चला आता वर्कआउट स्टार्ट करूया आणि दाखवतो तुम्हाला व्हिडिओ पण शूट करायचे आहे. चला. आणि या माकरा जवळच्या मी व्हिडिओ मागले आणि अजून व्हिडिओ सेंड नाही करीत हो. एवढा माका आता जाऊन दे, मी तोंडाने शिवात होता पण दिलं नाही. मी चांगला म्हणून शिवा देत नाही, ह्यो वाईट आहे त्याचं सगळं.
जाऊ दे रे. प्रणयने माझ्यासाठी थंड थंड पाणी आणले.
ए प्लेया, तुझ्यासाठी काय आणला तो?
Thank you प्रणयसाठी, एकदम thank you. भाऊ आहे माझा.
आता बोललो असतो पण जाऊन दे, आमचीच जिम आहे, बोलूच शकत नाही. <laughs> चला आपण चालू करू.
मग माझा भाऊ आहे.
ओके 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 गाईज, आणि मस्तपैकी जितेशनी आताच मला त्यांनी भावाची पदवी दिलेली आहे, पण तो मला सूट नाही होणार मला तरी वाटतं.
मला पेर दिलेले, याला ऍपल दिले.
<laughs> तर चला, यांनी मस्त मला ॲपल दिलेला आहे, सफरचंद दिलेला आहे. याला काय दिले काय माहिती नाही,
पेर पेर
पाय दिले त्याला पाय. तर चला आपण पण घेऊया मस्तपैकी
खाऊन. ए होय डबल.
खाऊन. बघू शकता काय इकडे पण मस्तपैकी वर्कआउटचे व्हिडिओ शूट चालू आहे. ओके, तर ते मरल. ए, आ, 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 ए, बस बस बस. ये बाबा, हे गाईज फुल हवा टाईट झालेली, फुल बॅग गेली गाईज, बॅग कोमात गेली. बाबा बाबा आई मेलो.
वर्कआउट केले. ओके ओके गाईज, झालेला आहे, जस्ट वर्कआउट फिनिश झालेला आहे आणि हा व्हिडिओ पण शूट केलेले आहे. आणि वर्कआउटच्या व्हिडिओ जर बघायचे असतील तर गाईज प्रणय पाटील फिटनेस चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाऊन चेक करा. आवडल्या तर नक्की सबस्क्राईब करा गाईज आणि लाईक तर पाहिजेच, तुमच्या लाईकशिवाय काहीच नाही गाईज, तुमचा प्रेम पाहिजे. तर चला आता निघूया घरी, जरा भाजी पण घ्यायची आहे, आजीची पण भाजी घ्यायची आहे आणि मला पण हॉटेलमध्ये लसूण घ्यायचं आहे. तर चला निघूया भाजी घ्यायला, त्याच्या आधी काहीतरी खाऊन घेतो जरा. चला गाईज, जाम दम लागलेला आहे. वर्कआउटचा व्हिडिओ शूट करताना एवढी हवा टाईट होते ना, जर प्रॉपर व्हिडिओ आले नाही तर परत सेट रिपीट करायला लागतो गाईज, परत रिपीट करून करून हवा टाईट होऊन जाते. तर झालेलं आहे फायनली आणि चला आता जाऊया. येस गाईस, ओके आलेलो आहे मस्तपैकी आता वर्कआउट करून. आणि बघू शकता सांगितलेलं आहे जरा आजीचा भाजीपाला आणायचा होता तो आणलेला आहे. आणि गाडी पण बघू शकता मस्त चमकतं, मला सांगितलेलंच आहे. पार नावा बिवा घासल्या आणि फुल डिटेलिंगमध्ये नावा घासल्या आज बघा. आणि चला गाईज आता हॉटेलमध्ये पण ऑर्डर दिलेली आहे पनीर चिल्ली आणि चिकन राईसची. जाम भूक लागली, जाम भूक लागली ना, पैसे विसरलो होतो आज, पाकिट सगळा विसरलो होतो ना, गुगल पे अकाउंट ज्या मोबाईलमध्ये तो पण विसरलो होतो. आम्ही असंच उपाशी आलो. तर चला गाईज आता हॉटेलमध्ये सांगले आपल्या राईस बीस ना जेव्हा आता खाऊन मस्त फ्रेश होऊ ना पहिले खाऊ, त्याच्यानंतर हॉटेलवर जाऊ. ना माव मावशी कोणची वाट बघते मावशी तू?
कोणतीच नाही, अशीच बसते आवाज.
अशीच बसते, गाड्या मोजते का? चला आता हे भाजीपाला पण काढू मस्त ताजा ताजा. आणि बसा भाजीपाल्याचं दुकान बघू शकता तुम्ही, म्हणजे आमचा इथं दुकान पण आहे, त्याच्यासाठी आम्हाला ठेवायला लागतं.
चम्मच दे.
ओके गाईज, यावेळी आमची ऑर्डर पार्सल केली. हे बघा आता आम्ही आमच्या थैल्यांना त्या काढून घेतलेली आहे. ही कुठली चिल्ली आहे ना, ती कुठली चिल्ली आहे? यो राईस आहे माझा, मला एवढा खपणार नाही, थोडासा घेऊ. राईस तर मी जाम कमी खाता, म्हणजे कधी कधीच खाता, पण घरातला राईस तर मी जाम खाता.
अरे
मला आता भाकरी नाही पटत गाईज. ही पनीर चिल्ली तुझी आहे, ही चिकन चिल्ली माझी आहे.
हा माझ
मी राक्षस थोडी एवढे खायला. तर चला गाईज आम्ही घेऊन जातो.
अरे असंच होतं.
नको नको, हा टाक चल, टाक चल, वचल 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 वचल, पलटी कर पलटी कर, अरे पलटी करणे का.
चलो, हात मागतील, हात मागतील, अरे हात मागतील. चलो.
ओके गाईज चला आम्ही आता चाललो घरात आणि खातो. ओव्हर ऍक्टिंग बघायला नको. येस गाईज, आणि मस्तपैकी आम्ही राईस खाणार आता. ही चिल्ली आहे चिकन आणि ही चिल्ली आहे,
सोमवारी पण खाताना लाजा नाही वाटत त्या लोकांना.
हे पनीर आहे, पनीर पनीर.
अजिबात नाही, ही पनीर आहे. आणि चला आता जे आपल्याला बोलतात लाजा नाही वाटत तेच आता बोकांना मारायला येतील इथं.
नाही, आणि पनीर ती खाते आता काही समजलं.
हे बघा, हो पाणी तर सुटलाय, बघू इकडे बघू तोंड.
ते सुरू सुरू सुरू. सोमवार आहे आज, सोमवार लाजा जरा लाजा तुम्हाला.
पनीर चिल्ली आहे.
काय
वाव, मेरे स्पून देखो काय स्पून बघा, यो फोक आणले, काटा चमचा, काटेरी चमचा आणले. त्याने खायचा कसा आता चमचा मग काय बुडा बुडवाचा ना असं खायचा चमचा जा चमचा.
म्हणजे पाणी देऊ पाणी.
चला काय, मला पण जाम भूक लागली, जाम भूक लागली. आज पैसे नव्हतं नेले, त्यामुळे आम्ही काही बाहेर खाल्लाच नाही. तर ते पण गोष्ट चांगली आहे. आणि आम्ही मस्त आता बसलोय आणि इकडे मावशी काय कोथमीर खुलतं आणि घेऊया खाऊन आता. ओके काय कोणला?
यांना जायचे केदारनाथला.
मला
तुम्हाला रोज स्टेटस शिव मंदिरचे ना महादेवाचे ना खाता सोमवारी चिकन ना चिकन चिली.
ए पनीर आहे पनीर.
शंकराने सांगितलंय, महादेवाने सांगितलंय का तुम्ही सोमवारी चिकन नाही खायचंय?
प्रत्येक सोमवारी देवळात जा.
हा सांगितलंय, तसं सांगितलंय.
ए तू पाय प्रत्येक सोमवारी देवळात जायचं, तुला अचानक काय झालं?
हो ना, बैठकीला जायचं ना तू?
बैठकवाले नॉनव्हेज खात नाही असं नाही, खातात, पण बैठकीला जाताना नाही खात.
मी मी ते ते नाही, पण मी ते विचारतच नाही.
मग मी बैठकीला जाताना नाही खात,
मी विचारते तू बैठकीला जायचंच ना, काय झालं जातो ना.
मग गुरुवारी जातात, रोज थोडी जातात. ओके गाईज, आलेलो आहे हॉटेलवरनं आणि आता घेतलेलं आहे मस्त चहा प्यायला, सॉरी दूध प्यायला. बघू शकता बिस्किटा खायला घेतल्या आणि बाकी सगळी झोपल्यान. तर चला गाईज, आपण पण घेऊ पिऊन आणि व्लॉग इथेच एंड करूया आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही पण तुमची काळजी घ्या आणि व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा गाईज. बाय.